आवळ्याच्या फ्रेश ज्यूसनी आणि भिजवलेल्या बदामांनी आजच्या दिवसाची सुरुवात आम्ही केलेली आहे. ब्रेकफास्टमध्ये काय बनवणार आहे हे मी पुढे दाखवतेच. त्या अगोदर इथे बघा की माझा व्हाईट किचन काउंटर काय चमकतोय. जी व्हाईट कलरची भैया पावडर मिळते ना मार्केटमध्ये, ती मी रात्री लावून ठेवली होती. मस्त घासून घेतला ओठा. आठवड्यातून कंपल्सरी एकदा मी हे काम करते. आहो बोलले की तू जरा बाजूला हो, मी तुला छान असं सिंक क्लीन करून देतो.
हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांच्या एका नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आणि रविवार आहे, 11:30 होत आहेत, पाहिलं तुम्ही. अर्थातच या ज्या मी भाज्या दाखवल्या, ब्रंच बनणार आहे. मिक्स व्हेज पोहे आणि जे काही रोल्ड प्लेन ओट्स मी आणलेत क्विकरचे, त्या ओट्सपासून चिला बनवणार आहे. व्हिडिओ माझा शेवटपर्यंत बघत राहा, कसे बनवते मी मिक्स व्हेज पोहे आणि अजून काय बरं आहो, हां चिले आणि छोटे छोटे बेबी चिले बनवणार आहे आज, जेणेकरून ते दिसायलाही थोडेसे वेगळे दिसतात आणि खायला मजा येते. आणि आता ब्रंच आहे तर पोट भरून खावं लागणार आहे. आहो ना तसंही खूप भूक लागली आहे. ओटा मी क्लीन केलाय, जसं की तुम्ही पाहिलं, पण हां, सिंक आहोंनी घेतलंय क्लिनिंगला.
क्लीन केलं.
चल.
या ज्या मी भाज्या घेतल्या आहेत ना इतक्या साऱ्या, या दोन्ही पदार्थांसाठी असणार आहेत. आणि तुम्ही कधी बनवलेत का असे मिक्स व्हेज पोहे, म्हणजे खूप साऱ्या भाज्या घालून? आपण नॉर्मली कांदा घालून पोहे करतो, पण असंही करून बघा, खूप टेस्टी लागतात आणि खूप पौष्टिक बनतात. लहान मुलं जर का भाज्या खात नसतील तर ही आयडिया खूपच छान आहे, हो की नाही? तर मी काय केलं इकडे टोमॅटो, कांदा, गाजर, बीट, बटाटा, शिमला मिर्च, हिरवी मिर्च, कोथिंबीर हे सारं मी मोठं मोठं इथे कट करून ठेवलं. यानंतर हे सारं आता आहो चॉपरमध्ये चॉप करणार आहेत. सुट्टी आहे म्हणजे आहो असणारच ना किचनमध्ये. आता तुम्हाला कळलंच असेल की सुट्टी दिवशी मी थोडी रिलॅक्स असते, कारण प्रत्येक कामामध्ये मला आहोंची हेल्प असते. हे बघा, हे ना क्विकरचे प्लेन ओट्स आहेत. जसं की मला मिनलनी सांगितलं होतं की तू मसालावाला ओट्स नको वापरू, त्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह असतात, तर मी ते लगेच बंद केलेत आणि हे क्विकरचे प्लेन ओट्स आणलेले आहेत. ते छानपैकी पॅनमध्ये भाजून घेतले मी आणि तोपर्यंत आहोंनी इकडे ह्या साऱ्या भाज्या मला चॉप करून दिल्या. आता हे इतकं सारं एकत्र घातलं आहे आहोंनी, बघा, हे माझ्याच्यानं तर काही शक्य झालं नसतं. कदाचित त्याची स्प्रिंग वगैरे तोडून मी बाजूला काढली असती, पण आहोंनी मात्र व्यवस्थित झकासपैकी मला सगळ्या भाज्या चॉप करून दिलेल्या आहेत. साईड बाय साईड इकडे ओट्स खमंग असे भाजलेले आहेत. मी अगदी ना थोडेसे ते कडक व्हायला हवेत. पॅन गॅस बंद करून थोडेसे थंड व्हायला मी पॅनमध्येच ठेवून दिले, म्हणजे बारीक व्हायला ना छान मदत होईल मिक्सरला.
हे बघा, ओट्सच्या चिल्यासाठी काय काय तयारी करायची आपल्याला. जे आपण ओट्स भाजून मिक्सरला बारीक करून घेतले ना, ते घ्यायचे एका बाउलमध्ये आणि त्यानंतर थोडंसं बेसनचं पीठ ॲड करायचं त्यामध्ये. मी सगळं ना हे अंदाजानं करत असते, त्यामुळे मी तुम्हाला परफेक्ट मेजरमेंट वगैरे असं नाही सांगू शकत आणि हे याला काही प्रमाणाची गरज नसते, आपण अंदाजेच हे सगळं टाकू शकतो. मी तिकडे ओट्स भाजून घेते तोपर्यंत आहोनी सगळ्या भाज्या चॉप केल्या आणि मी पाहिलंच नाही, त्यांनी बटाटा पण त्यामध्येच ॲड करून चॉप केला. लिटरली त्याचा फेस काढला त्यांनी. मला खरं तर बटाटा ना बारीक बारीक सुरीनं चिरायचा होता, पण जाऊ दे आता, झालाय बारीक आणि पदार्थ चांगला बनला बरं का. तर हे सारं आता या ओट्स आणि बेसनच्या पिठामध्ये ॲड केलं मी. त्यानंतर खूप सारी कोथिंबीर टाकायची. आपण नेहमी नॉर्मल पोहे जसे फोडणीला घालतो त्याच पद्धतीनं या भाज्यांच्या पोह्यांनासुद्धा फोडणी घालायची आहे. या साऱ्या भाज्या व्यवस्थित भाजून घ्यायच्या आणि आठवणीनं हिंग पण ॲड करायचं. पोह्यांमध्ये हिंग खरंच खूप छान लागतो, मस्त फ्लेवर येतो पोह्यांना. तर इथे पॅनमध्ये अशा मस्त कलरफुल भाज्या बघून कसं वाटतंय, मस्त ना? आजचा आमचा ब्रंच अगदी कलरफुल आहे. जर का तुमच्याकडे फ्रेश मार्केटमधले आलेले कोवळे वाटाणे असतील ना, तर तेही तुम्ही ॲड करू शकता शेंगदाण्यांच्या ऐवजी. कारण आता या भाज्यांच्या पोह्यांमध्ये शेंगदाण्याची काय गरज आहे ना, उगाचच मध्ये ते कडक कडक. आज ना खूप दिवसांनी मी माझ्या जुन्या घरी जाणार होते आणि तेच सारे विचार डोक्यामध्ये घुमत होते हा ब्रेकफास्ट बनवत बनवत, की आज खूप दिवसांनी मी जाणार, काय माहिती या नवीन टेनंटनी जे काही कपल आलं आहे, अगदी नवीनच लग्न झालेलं आणि त्यांचं पहिलं घर आहे हे, कसं असेल हे, मी अजून त्यांना पाहिलं नाही आहे. ॲग्रीमेंट नुकतंच झालं आहे, 3-4 महिने झाले त्यांना येऊन राहायला, बट ॲग्रीमेंट झालं नव्हतं. या साऱ्या गोष्टींचा विचार करत होते आणि मनातल्या मनात खुश पण होत होते. किती भावना असतात ना आपल्या अगदी कनेक्ट आपल्या एखाद्या निर्जीव वस्तूसोबतसुद्धा. तर माझं घर तर अगदी निर्जीव म्हणताच नाही येणार, ते अगदी माझ्यासाठी खूप सजीव अशी गोष्ट आहे. मी पोह्यांना फोडणी घालून घेतली तोपर्यंत तुम्ही पाहिलं की अहोंनी मस्त चहासुद्धा ठेवला, अगदी त्यांच्या स्टाईलचा, घाटी स्टाईलचा. आणि लगेचच मग मी इकडे हे बेबी चिले करायला घेतले. हे सुद्धा इतके छान आणि इतके चविष्ट झाले होते, काय सांगू तुम्हाला. बघा किती इझिली पलटतायत, बिलकुल चिपकत नाहीत. अगदी या साईडला सुद्धा आता तेल लावताना तुम्ही ऑब्झर्व करा की ते ॲटोमॅटिकच हलतायत, म्हणजे अजिबात या तव्याला ते चिटकले नाहीत. मला असं वाटलं की चिटकतायत की काय, पण नाही, बिलकुलच नाही. खूप भारी झाले होते दिसायलाही आणि चवीलाही. असे ना चेंजेस केले आपण स्वयंपाकामध्ये ना, तर आपलं जे काही रोजचं लाईफ आहे ना ते बोरिंग नाही होत, इंटरेस्टिंग वाटतं. आपणही काहीतरी क्रिएटिव्ह करतोय, उगाचच आपल्याला ना खुशी होऊन जाते. आणि ही अशी छोटी छोटी खुशी एन्जॉय करायची आणि अशी कारणं शोधायची. कोणत्याही कारणासाठी खुश व्हायचं मैत्रिणींनो.
आणि हे बघा, जे काही पोहे मस्त वाफलले होते त्यामध्ये असा खूप सारा लिंबाचा रस पिळला मी, अजूनच पोह्यांची चव दुप्पट झाली. मस्त लागतात हे पोहे. मला असं वाटलं की चव वेगळी लागेल की काय, नाही, मी पहिल्यांदाच बनवलेत बरं का हे असे पोहे. तुम्हीही नक्की ट्राय करा जर का असे कधी केले नसतील तर, कारण खूप खूप हेल्दी ब्रेकफास्टचा ऑप्शन आहे हा. आता काय हवं सांगा, पोट भरून जेवण होणार आहे.
बढिया.
हा असा आमचा आजचा संडेचा ब्रंच तुम्हाला कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा. अगदी हेल्दी आणि कलरफुल.
तो मिरची खातो तुला. हा.
टेस्टी आहे.
आता ना दुपारचे 3:30 होत आहेत. मी माझा ड्रेस इस्त्रीला घेते आहे, कारण इस्त्री करून ठेवलेले नाही आहेत कपडे. मग ऐन वेळेला हे असं इस्त्रीसाठी घ्यायचं. हे जे मी स्टँड घेतले ना बाथला कंपनीचं, खरंच खूपच भारी आहे, अगदी मजबूत आहे. हां, थोडंसं महागडं आहे आणि जागा घेतं थोडंसं घरात, पण मीही त्याला आयडिया केली आहे छान. मस्त फोल्ड करून आमची जी काही बेडरूमची एक्सटेंडेड विंडो आहे ना त्यामध्ये मी एका साईडला ठेवून देते, म्हणजे हे स्टँड घरी आहे की नाही हे समजतसुद्धा नाही. इथे हा असा छानसा पार्ट आहे की इस्त्री केलेले कपडे आपण इथे व्यवस्थित घड्यांवर घड्या घालून छान ठेवू शकतो. अगदी मी निघतच होते तोपर्यंत मला आठवलं की अरे आपल्याला टेलरकडे पण जायचं आहे. तर एका वेळेला ही दोन्ही कामं होऊ शकतात, पेट्रोलची पण बचत आणि वेळेची पण बचत. तर हे जे मी ड्रेस मटेरियल तुम्हाला दाखवते हे मानसीनं माझ्यासाठी दिल्लीवरून आणलं आहे. ती जेव्हा दिल्लीला फिरायला गेली होती तेव्हा ती आठवणीनं माझ्यासाठी घेऊन आली आहे आणि येलो कलर मला छान दिसतो आणि मला आवडतंसुद्धा, म्हणून तिने खास येलो कलर मला दिला आहे. तर thanks Mansi, तू देऊन इतके दिवस झालं बट मला अजूनही तो स्टिच करून घ्यायचा झालेला नाही. आणि मी ना किती दिवसांपूर्वी ब्लाऊज स्टिचला दिलेत, तेही मी अजून वापस आणलेले नाही आहेत. तर बघूया आज तर होणार आहे का ते काम, आणि पुढे कळेलच तुम्हाला व्लॉगमध्ये. सांगा बरं, हा जो कपडा आहे माझ्या हातामध्ये तो ओन्ली पॅन्टचा आहे की नाही? तर आहोंचं म्हणणं होतं नाही गं, की यामधलंच अस्तर असतं आणि यामधलंच पॅन्टचा कपडा असतो. तर आमच्या दोघांचा तोच वाद सुरू आहे इथे की मी त्यांना बोलते तुम्हाला काय कळतं लेडीजच्या ड्रेस मटेरियलमधलं, आणि यापूर्वी मी कधी मटेरियल घेऊन स्टिचला दिले सांगा बरं, आठवते का तुम्हाला, असं पाहिलं आहे का तुम्ही? तर हा कपडा मैत्रिणीनो पॅन्टचाच होता. बघूया मी आता पटियाला पॅन्ट होती का त्यामध्ये. आणि जो मी हा उद्योग केला होता, इन्स्टावरून एक ड्रेस ऑर्डर केला होता जो तुम्हालाही आवडला नाही, बऱ्याच जणींना नव्हता आवडला, मलाही आवडला नव्हता, बट आता पैसे गेलेत आणि तो रिटर्नही नाही गेला. मी किती ट्राय केलं त्याला रिटर्न पाठवायचा, पण रिटर्न तो गेलाच नाही. तर त्यालाही अल्टर करून आणते. आणि त्या अगोदर एक पार्सल रिसीव्ह झालं जाता जाता. वा, काय खुशी झाली मला. हा टॉप मात्र मस्त झाला आहे. कालच्या व्लॉगमध्ये मी जो तुम्हाला पॅरॉट ग्रीन कलरचा टॉप दाखवला ना, तर तो मी रिटर्नला टाकला, कारण त्याचं फिटिंग अगदीच खराब होतं, स्लीव्ज एकदम अशा खाली वगैरे आणि खूप लूजही होता, तुम्ही पाहिलं होतं.
आणि आज जे काही रिसीव्ह झाले त्यामध्ये ब्लॅकवाला ओनली खूप अगदी कम्फर्टेबल, चांगला आणि क्वालिटीही चांगली, साईजनीही ओके वाटला. हा जो व्हाईट टॉप आहे हा, याचा कपडा छान होता आणि स्लीव्ज वगैरे पण ओके आहेत, बट किती छोटा आला आहे बघा. नाही, मला नाही बसला हा, तर हा सुद्धा मी रिटर्नला टाकला आहे. मिंत्राचं ही जी काही फॅसिलिटी आहे ना रिटर्नची, की रिटर्न जातही लगेच आणि पैसेही लगेच रिसीव्ह होतात, त्यामुळं काही टेन्शन नाही राहत. कितीही ऑर्डर टाकल्या आणि नाही आपल्याला साईजमध्ये ओके वाटलं तर आपण पाठवू शकतो बिनधास्तपणे. चला आता निघूया. माझी एक मैत्रीण आहे जुन्या सोसायटीमध्ये, तिची ना आई वारली आहे गेल्या 10-15 दिवसापूर्वी, तर त्यांनाही मला भेटायचं होतं. तर हा आहे माझा जुना एरिया, म्हणजेच आमचं पहिलं घर या एरियामध्ये आहे, अगदी साईबाबा मंदिरच्या जवळ. तुम्ही पाहिलं, ज्या मैत्रिणी त्या एरियामध्ये राहतात त्यांना नक्की समजलं असेल. आणि ही आहे माझी जुनी सोसायटी. आतमध्ये आल्या आल्या सिक्युरिटी गार्ड भेटला, तर आहोंचं त्याच्यासोबत डिस्कशन सुरू आहे की सध्या कशी आहे कंडिशन, म्हणजे पाणी वगैरे बाकीच्या सगळ्या फॅसिलिटी, कारण आता आमच्या फ्लॅटमध्ये टेनंट राहतो तर लक्ष देणं गरजेचं आहे. आणि हा आहे माझा सुंदर असा फ्लॅट, म्हणजे आमचं पहिलं घर. आहा हा, किती भारी वाटलं मला. वाव, माझं किचन. आणि ना खरं सांगते, इथं आल्यानंतर एक वेगळं, म्हणजे काय सांगू मी तुम्हाला, मला असं वाटलं मी गेलेलीच नाही आहे या घरातून, मी इथेच राहते. आणि ही जी काही माझ्या फ्रीजवरती तुम्हाला पिक्चर चिटकवलेले दिसत आहेत ना, माझा प्रीती छोटा छोटा होता अगदी तेव्हाचा त्याचा तो प्रताप आहे. आणि मी तेच तिला सांगत होते. पूजा नाव आहे तिचं, अगदी छोटी आहे वयानं ती, आत्ताच लग्न झालं आहे 2 महिन्यांपूर्वी. आणि ती आम्हाला म्हणत होती की थांबा ना, मी तुम्हाला स्वयंपाक करते, जेवणच करून जा. आणि हे घड्याळ बंद आहे बरं का. मी तिला म्हटलं तर ती बोलली आजच बंद पडले ताई, मी सेल आणते. आणि मी बेडरूम नाही आतमधून दाखवणार तुम्हाला, कारण आता हे त्यांचं घर आहे, ते राहत आहे, तर उगाच आपण त्यांची प्रायव्हसी डिस्टर्ब नको करायला. आणि नेहमी आल्यानंतर मी ही याचं शूट दाखवत असते व्लॉगमध्ये, मला आवडतं, कारण हे कित्येक वर्षांपूर्वी मी केलेली कलाकृती आहे आणि जशीच्या तशी राहिली आहे ती. मी किती कष्ट घेऊन ती फुलं बनवली होती माहिती आहे. आणि हे बघा माझ्या गॅलरीतून काय दिसतंय, तर साईबाबा मंदिर अगदी समोरच. जो काही राम दरबार आहे ना मंदिराचा, तो अगदी पॅरलल दिसतो आमच्या फ्लॅटमधून. खूप छान वाटलं पूजालाही भेटून आणि माझ्या घरालाही भेटून. कुणीतरी माझ्याच घरात मलाच म्हणत होतं की थांबा मी स्वयंपाक करते, जेवण करून जा. आणि हे असं पहिल्यांदाच घडलं, खूप खूप मनाला बरं वाटलं.
माझ्याच फ्लोअरला राहणाऱ्या एका मैत्रिणीने ही स्ट्रॉबेरी आणून दिली आहे. आम्ही घरी नव्हतो पण प्रितीश होता, तर त्याने ऑलरेडी अर्धी खाऊन घेतली आहे. मी आल्यानंतर लगेच मला राहवलं नाही, ती अशी लालबुंद स्ट्रॉबेरी बघून मीही एक अगदी टेस्ट केली तर गोड होती मस्त. आत्ताही मला पाहताना सुद्धा तोंडाला पाणी सुटतंय आणि आहे अजून खाईन मी. हा जो लसूण आहे ना, हा मला माझ्या त्या मैत्रिणीने, जिला मी भेटायला गेले होते ना, तिने दिला आहे. आणि हा गावचा लसूण आहे, म्हणजे अगदी देशी लसूण आहे, लालवाला, अगदी टेस्टी असतो हा. म्हणजे अगदी थोडासा जरी टाकला ना तरी त्याला खूप असा फ्लेवर असतो. आपण जो इकडे विकत घेतो त्या लसणाला एवढा फ्लेवर नसतो. आल्या आल्या कंटाळा न करता मी लगेचच स्वयंपाकाला लागली आहे. ही अशी मस्त आवडीची देवाची गाणी लावायची, त्यामध्ये अगदी मग्न व्हायचं आणि मग स्वयंपाक करायचा. आणि स्वयंपाक नाही हो, आज ही खिचडीच आहे, पण काल जी बनवली होती ती वेगळी होती, ती खिचडी नव्हती, तो व्हेज पुलाव होता. मी तुम्हाला म्हटलं ना, तो व्हेज पुलावच होता, कारण त्यामध्ये बासमती राईस वापरला होता, भाज्या वेगळ्या वापरल्या होत्या आपण, आणि पनीरही वापरलं होतं, ड्रायफ्रूट्सही वापरले होते. पण आज तसं नाही आहे बरं का, ही आज प्रॉपर खिचडी आहे इंद्रायणी तांदळाची. आणि 3 डाळी मी भिजत घातल्या होत्या, तूर डाळ, मसूर डाळ आणि मूग डाळ. आणि ह्या डाळी घालून, हिरवे वाटाणे घालून मस्त आज ना मसाला वेगळा घालायचा आहे आपल्याला यामध्ये. पावभाजीचा मसाला मी ॲड केला आहे या खिचडीमध्ये, तर आहे की नाही वेगळी. तर शनिवारी रात्री आणि रविवारी रात्री अशा प्रकारे स्वयंपाकामध्ये शॉर्टकट मारण्यात आलेला आहे. कारण तुम्ही पाहिला तर मी बाहेरून आले ना, मग कसं काय सगळा <laughs> स्वयंपाक करत बसणार. चला मैत्रिणींनो, याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ मी इकडंच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटेन लवकरच अशाच एका व्हिडिओमध्ये. बाय.